नमस्कार मित्रांनो, BWaghole Vlogsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रामधील जे महत्त्वाचे तीन ऋतू आहेत यांच्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आणि हे तीन ऋतू म्हणजे हिवाळा, पावसाळा. पावसाळ्यामध्ये पाऊस पडू लागला की कसं छान वाटतंय आणि हवा थंडगार, प्रत्येक ठिकाणी थंड थंड असं वातावरण निर्माण होतंय आणि या थंडीमुळे खूप गारवा निर्माण होतो आणि चहूबाजूनं थंडी ही थंडीच आणि पावसाचं असं बरसणं खूप छान, एक नंबरचं असं फील होतंय. परत एकदा पावसाचं आगमन मित्रांनो झालेलं आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये. सर्व दूर पाऊस होत आहेत बघा, रिमझिम रिमझिम पाऊस, पावसाळा सुरुवात झालेली आहे. हे बघू शकता माझ्या गावचं दृश्य, पाऊस चालू आहे. पलीकडचा रस्ता, पावसाचे दिवस असल्यामुळे <clears throat> पावसाच्या सरी जोरात येत आहेत. इकडे बघू शकता सर्व दूरवर पाऊस. पावसाळा विशेषतः जून ते सप्टेंबर या महिन्यामध्ये सुरुवात होतो आणि विशेष जून हा म्हणजे महाराष्ट्राच्या संस्कृतीनुसार 7 जूनला मिरूप निघतो असे आपले पूर्वज सांगतात आणि त्याच संस्कृतीनुसार जूनचा महिना थोडा कोरडा जातो, परंतु जुलै महिन्यामध्ये पावसाचं आगमन फार जोरामध्ये होत असतं आणि हा कालावधी म्हणजे जून ते सप्टेंबरचा कालावधी हा मेन ऋतू म्हणजे पावसाळा या ऋतूचा असतो. आणि हे 4 महिने म्हणजे विशेषतः या 4 महिन्याचं वैशिष्ट्य असं आहे की इथं या 4 महिन्यामध्ये जोरदार पाऊस पडतो. कुठं कमी प्रमाणामध्ये बरसतो, कुठं जास्त प्रमाणामध्ये बरसतो, परंतु महाराष्ट्रामध्ये सर्रास हा पाऊस म्हणजे या ऋतूमध्ये तर बरसतो, पण यांचं प्रमाण कमी जास्त ठिकाणी आपल्याला जाणवते. म्हणजे यांचं वैशिष्ट्य असं की या ऋतूमध्ये थंड हवा वाहते, इतकं गार वातावरण निर्माण होते आणि उन्हाचं प्रमाण हे फार कमी असते. म्हणून पावसाळा हा थंडगार ऋतूचा श्रावण महिन्याचा म्हणून एक हिरवे, प्रत्येक झाड हे हिरवेगार असतात या ऋतूमध्ये म्हणून ओळखला जातो.
या साईडने हवेचाही जोर फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे, ते हे आपल्याला दिसून येईल. बघू शकता, पाऊस ही पाऊस, चहूबाजूकडे झाडाची हालचाल वाऱ्यामुळे होत आहे आणि हे निसर्गरम्य वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे आणि तेही पावसाळ्यामध्ये. बघू शकता, ढग, पालवा, झाडाचा पालवा खूप चांगल्या पद्धतीने झुळझुळतोय, वाहतोय. हे सुंदर दृश्य फक्त पावसाळ्यामध्येच आपल्याला पाहायला मिळते. पाऊस असल्यामुळे. हिवाळा म्हणजे नोव्हेंबर पासून ते फेब्रुवारीपर्यंत, म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी हे जे 4 महिने असतो हिवाळा असतो. म्हणजे हिवाळ्यामध्ये थंडगार हवा असतेच. इथं धुके पण जाणवतात तुम्हाला, जसं की उत्तर भारतामध्ये दिल्ली, काश्मीर या ठिकाणी धुक्याचं प्रमाण जास्त जाणवतंय या हिवाळ्यामध्ये. तसंच आपल्याकडेही काही प्रमाणामध्ये धुक्याचं प्रमाण आणि कोरडी हवा, थंडगार हवा, सॉरी, थंडगार हवा ही वाहत असते. म्हणून हिवाळ्यामध्ये शक्यतोवर आपण जो आपला पोशाख असतो तो उबदार असावा, जेणेकरून आपल्याला त्या थंडीपासून संरक्षण मिळाले पाहिजे. म्हणून हा हिवाळा तो फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत चालतो. हिवाळ्यामध्ये प्रत्येकाने आपली आपली काळजी घेतली पाहिजे. ओके. यानंतर सर्वात महत्त्वाचा म्हणजे उन्हाळा. हा उन्हाळा हा मार्च ते मे या कालावधीमध्ये असतो आणि या उन्हाळ्यामध्ये उष्णता खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाणवते आणि या ऋतूमध्ये गरम हवे म्हणजे गरम वारे, उष्ण वारे हे वाहत असतात आणि हा थोडासा मानवाच्या दृष्टिकोनातून थोडा म्हणजे शरीराला हानिकारक असा उन्हाळा समजला जातो. परंतु जसं की पावसाळा, हिवाळा तितकाच महत्त्वाचा आहे, तसाच उन्हाळाही आपल्या शरीरासाठी किंवा आपल्या जीवन, आपल्या सजीवांसाठी तितकाच महत्त्वाचा असतो. म्हणून आपण या व्हिडिओमध्ये पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा यांच्याविषयी आपण माहिती घेऊया. आणि पावसामध्ये माझी बाई अभ्यास करते. आमच्या इथली लाईट गेली तरी पण अभ्यास करते. लाईट असली की खेळायला जाते आणि लाईट गेली की माझी बाई अभ्यासाला लागते. हो ना बाई? हो की ना बाई? इकडं बघा, पिवळी दिसते का रे? हो बेटा, दिसायलंय? काय करते नकटी? कोणता अभ्यास करते की बघूया.
Math.
मॅथचा अभ्यास करते माझी बाई. Plus minus plus. Fourth स्टँडर्डला आहे, जिल्हा परिषद नाळेश्वर इथे अभ्यास करते माझी छोटीशी पिऊ. इकडं बघा थोडं. वा वा, छान छान छान. होय मा, वेल डन.
सहा.
तुम्ही केलं नाही ते स्टडी? ते मायनस प्लस केले नाही ना वरचं गणित? हे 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 हा हा, त्याचा आन्सर काढला ना तुम्ही?
लास्ट.
हम्म?
लास्ट.
काय लास्ट?
Last last last.
म्हणजे शेवटला पहिले हे करून गेल्या, बर, नंतर काढता.
हा. हम्म. Yes.
ठीक आहे, ओके. परत पाऊस
8 1 6 7 2 6 1 8.
छानपैकी बरसतोय. पावसाच्या धारा म्हणजे आपल्या वातावरणातील जे तीन सीझन आहेत, पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा, म्हणजे तो ऋतू जो एक 4-4 महिन्याचा घटक असतो. पावसाळा 4 महिने, उन्हाळा 4 महिने आणि हिवाळा 4 महिने. आज आपण पावसाच्या ज्या धारा बरसतात त्यांचं थोडक्यामध्ये शूट करण्याचा प्रयत्न करतोय. जसा हिवाळा महत्त्वाचा असतो तसा पावसाळाही महत्त्वाचा असतो आणि जसा पावसाळा हिवाळा महत्त्वाचा असतो तसाच या तीन ऋतूपैकी उन्हाळाही तितकाच महत्त्वाचा असतो. कारण जे तीन ऋतू दिलेले आहेत म्हणजे वातावरणामध्ये, त्या तिन्ही ऋतूचं तितकंच महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये पावसाच्या ज्या झरी सरी बरसतात ते आपण बघण्याचा प्रयत्न करू. आणि पावसाळा म्हणजे खूप छान वातावरण असतंय, सगळीकडे थंड आणि शक्यतोवर सर्वच प्रवासी जे म्हणजे पावसाळ्यामध्ये प्रवास करण्यास खूप चांगलं वाटतं त्यांना, कारण पावसाळ्यामध्ये इतकं सुंदर वातावरण, निसर्गाचं चित्र आपल्याला जाणवतंय आणि ते निसर्गाचं चित्र ते इतर ऋतूमध्ये आपल्याला दिसत नाही. म्हणून शक्यतोवर सर्रास जे प्रवासी असतात म्हणजे हौशे गौशे नवशे प्रवासी ते शक्यतोवर पावसाळ्यामध्येच प्रवास करायचा ठरवतात आणि या पावसाळ्याचा आनंद घेत असतात. त्याच पद्धतीने आपल्या महाराष्ट्रामध्ये बरेचसे प्रवासी आहेत जे की पावसामध्येच प्रवास करतात आणि जे आपली संस्कृती आहे, जसं की छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले जे पश्चिम महाराष्ट्रामधले फार मोठ्या प्रमाणात आहेत, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि त्यामुळे त्या जास्त डोंगरी भाग आहे, सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत आणि तिकडं जास्त झाडे झुडपे आहेत. त्यामुळे तिकडं त्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये महाराजांचे फार मोठ्या प्रमाणामध्ये किल्ले आहेत. मग ते किल्ले जर बघायचा जर योग आला तर बघावे प्रत्येकानेच. आणि ते किल्ले सहसा पावसाळ्यामध्ये बघण्यासारखे एक सुंदर नेचर म्हणजे निसर्गाचं एक सुंदर रूप आपल्याला तिथं जाणून येते. शक्यतोवर तुम्ही पावसाळ्यामध्येच बघण्याचा प्रयत्न करा आणि हिवाळ्यामध्ये बी छान दिसतात, पण पावसाळ्यामध्ये बेटर. तर मित्रांनो, मी थोडक्यामध्ये तुम्हाला पावसाचं महत्त्व सांगण्याचा प्रयत्न करतो. वाघोळे व्लॉगमध्ये जर आपण नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आपण पावसाच्या लहरी. बघू शकता मित्रांनो.